दरवर्षीप्रमाणे राधास्वामी सत्संगच्या अनुयायांनी तेवीस जानेवारी रोजी पनवेल शाखेत मोठ्या आनंदाने आणि उत्साहात वसंत उत्सव साजरा केला. सर्व वयोगटातील पुरुष, महिला, मुले या उत्सवात सहभागी झाले होते. अठरा जानेवारी रोजी शाखेने क्रीडा दिन साजरा करून उत्सवाची सुरुवात केली. सर्व वयोगटातील मुलांसाठी मनोरंजक स्पर्धा घेण्यात आल्या. मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल. सत्संग हॉल सुंदर कलाकृती, तोरण आणि रांगोळीने सजवण्यात आला होता. कॉलनी सुंदर झेंडे आणि दिव्यांनी सजवण्यात आली होती. शेवटी बक्षीस वितरण समारंभाने सगळ्यांचा उत्साह वाढवला. देवाच्या कृपेने संपूर्ण वसंत उत्सव कार्यक्रम शिस्त, समर्पण, सामुदायिक भावनेने भरला होता. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी मुकुंद मोरे, पनवेल.